नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी तुम्ही ही ई पीक पाहणी करत असाल तर तुमची ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे का नाही हे कसं चेक करायचं याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ई पीक पाहणी पूर्ण झाली आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुमच्याकडे दोन ते तीन पर्याय आहेत. ते दोन ते तीन पर्याय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला ई पीक पाहणी कशी करायची याची माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. ई पीक पाहणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन ओपन ओपन केल्यानंतर तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमची ई पीक पाहणी पूर्ण झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तास तुम्हाला अशी माहिती पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा, तालुका, गाव, खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक कुठलं लावलेलं आहे, भरलेलं क्षेत्र, हंगाम आणि लागवडीचा दिनांक ही माहिती तुम्हाला पाहता येईल. यामध्ये तुम्ही दुरुस्तीही करू शकता. अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही याला एडिट करू शकता किंवा नष्ट म्हणजे डिलीटही करू शकता. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमची ई पीक पाहणी झालेली आहे का नाही. ही झाली मेथड एक. त्यानंतर दुसरा एक पर्याय आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होम पेज ओपन करायचं आहे आणि त्यानंतर गावाची ई पीक पाहणी पहा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावामधील ज्या ज्या लोकांच्या यादीसमोर तुम्हाला असं ग्रीन दिसत असेल, नावाच्या खाली ग्रीन दिसत असेल, त्यांची ई पीक पाहणी झालेली आहे. त्यांची डिटेल्स तुम्ही आय बटनावर क्लिक करून पाहू शकता. त्यामध्ये खाते क्रमांक, भरलेलं क्षेत्र, लागवडीचा दिनांक ही सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. हे जे व्हाईटमध्ये दिसत आहेत त्यांची ई पीक पाहणी झालेली नाही आणि ज्यांच्या नावाच्या पाठीमागे ग्रीन आहे त्यांची ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. अशी ही दुसरी पद्धत आहे ज्याद्वारे तुम्ही पाहू शकता की तुमची ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे का नाही. त्यावरती आय बटनावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता त्यांनी कुठलं पीक लावलेलं आहे, क्षेत्र किती भरलेलं आहे, लागवडीचा दिनांक ही सर्व माहिती तुम्ही त्यावर क्लिक करून पाहू शकता. गावची खातेदाराची पीक पाहणी पहा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन पद्धतीनं चेक करू शकता. त्यानंतर तिसरी पद्धत जी आहे त्यानंतर तिसरी जी पद्धत आहे ती तुम्हाला तुमची डिजिटल सातबारा डाउनलोड करायची आहे. दोन हजार चोवीस पंचवीसची डिजिटल सातबारा डाउनलोड केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासानंतर तुमची ई पीक पाहणी सातबारावरती नोंदली जाते. यामध्ये तुम्ही पाहू शकता चोवीस पंचवीस खरीप हंगाम आहे, यामध्ये किती क्षेत्र लावलेलं आहे, त्यानंतर विहीर बोर लावलेला आहे का नाही, ही सर्व माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही तीन पद्धतीने तुमची ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे का नाही हे चेक करू शकता. सुरुवातीची एक पद्धत ती तुम्हाला पिकाची माहिती पहा यामध्ये जाऊन तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत ती माहिती चेक करू शकता किंवा डिलीट करू शकता. त्यानंतर गावातील खातेदारांची यादी पहा यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि तिसरी पद्धत आहे तुमच्या डिजिटल सातबारा डाउनलोड करायची आहे आणि त्यावर चेक करायचं आहे की तुमची ई पीक पाहणीची नोंद झालेली आहे का नाही. अशा प्रकारे तुम्ही तीन पद्धतीने ई पीक पाहणी पूर्ण झाल्याची खात्री करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.